अन्याय भ्रष्टाचाराला प्रतिबंध, जेरबंद. आपल्या सेवेत मुख्य संपादक संजय तांबे.
नाशिक महानगरपालिकेतर्फे प्रतिबंधीत एकल वापर प्लास्टिक तपासणी मोहीम 1 जुलै ते 31 जुलैपर्यंत नाशिक शहरात राबविण्यात येत आहे. नाशिकरोड विभागांतर्गत प्रतिबंधीत एकल वापर प्लास्टिक तपासणी मोहीम राबविण्यात आली. तपासणी मोहिमेत फळ विक्रेते, भाजीपाला मार्ट दुकानात, बेकरी, स्वीट्स इत्यादी 125 दुकानात तपासणी केली असता 6 दोषी व्यावसायिकावर दंडात्मक कारवाई करण्यात आली. एकूण दंड 30,000 रुपये वसूल करण्यात आला. या तपासणी मोहिमेत नाशिकरोड विभागातील स्वच्छता निरीक्षक विजय जाधव, राहुल ताजबंड, सागर बारगड, अनिल गांगुर्डे, लोकेश गांगुर्डे, प्रभाकर थोरात, प्रवीण बिराडे स्वच्छता मुकादम हजर होते. अशोक करंजकर, आयुक्त मनपा, डॉक्टर आवेश पलोड साहेब संचालक यांच्या आदेशान्वये तुषार आहेर विभागीय अधिकारी नाशिकरोड, अशोक साळवे विभागीय स्वच्छता निरीक्षक नाशिकरोड यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड विभागांतर्गत प्रतिबंधीत एकल वापर प्लास्टिक तपासणी मोहीम राबवण्यात आली. सर, आजची जी कारवाई आहे, तुम्ही कुठल्या अधिकाऱ्याच्या आदेशाने ही कारवाई चालू आहे बा?
महाराष्ट्र प्रदूषण नियम मंडळाच्या आदेशानुसार 1 जुलै ते 31 जुलै नाशिक शहरामध्ये सिंगल यूज प्लास्टिक तसेच कॅरीबॅग याच्यावरती शासनाची मोहीम राबवण्यात येत आहे. मी स्वच्छता निरीक्षक नाशिक रोडमध्ये आम्ही माननीय संचालक आवेशजी पलोड व आमचे विभागीय अधिकारी यांच्या आदेशानुसार आज कारवाई करत आहे. आत्तापर्यंत आम्ही जवळपास 3 ते 4 दुकानावरती कारवाई केली आहे. जवळपास नाशिक रोडमध्ये सकाळपासून आम्ही कारवाई करतोय आणि आज दिवसभरात ही कारवाई चालूच राहील आणि यापुढे 31 तारखेपर्यंत कारवाई चालूच राहील.
तरी आतापर्यंत किती दंड वसूल केला तुम्ही?
आज तिसरी कारवाई आहे. आत्तापर्यंत आम्ही 15,000 रुपये दंड वसूल केले आहेत. एक जवळपास 20-25 दुकानं आम्ही बघितले, त्याच्यामध्ये 3 लोकांकडे आम्हाला आढळले. आता आमचे स्वच्छता निरीक्षक मुकादम पाहणी करताय. आज आम्ही प्रभाग क्रमांक 20मध्ये पाहणी करतोय. रोज अशाच प्रमाणे रोज एक एक प्रभागावरती आम्ही कारवाई करणार आहोत.
म्हणजे प्लास्टिक मुक्त नाशिक आपल्याला 100% करायचा निर्धार आपण NMCने घेतलेला आहे असं.
हो. नाशिक महापालिकेने निर्धार केलेला आहे की या महिन्यामध्ये आपण संपूर्ण प्लास्टिक मुक्त नाशिक करूया. धन्यवाद.